नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, जगणारा प्रत्येकालाच वाटतं सर्वांनी मला समजून घ्यावं, माझी काळजी करावी, मला प्रेम करावं. पण प्रत्यक्षात असं होतं का? नाही होत. आपण कितीही चांगले असून प्रत्येकाला प्रत्येक वेळी समजून घेण्याचा प्रयत्न करत असो तरी काही लोक समजून घेण्याचा मनस्थितीत अजिबात नसतात. एक वाक्य मला खूप आवडतं, हर कोई तुम्हें नहीं समझ सकता, यही तो जिंदगी है. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती या जगात वावरतात. एका गोष्टीला एक व्यक्ती चांगलं म्हणतं असेल अशावरून की दुसरासुद्धा चांगलंच म्हणणार आहे, हा ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे. म्हणून काही आपण प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचे स्पष्टीकरण देत बसायचं नाही. तसंच पाहिलं तर समजून घ्यायला अनुभवाचा कस लागतो. काही लोक वयाने खूप मोठे असतात पण समजून घेण्याची कुवत मात्र खूप कमी असते. या उलट काही वयाने खूप लहान असतात पण अनुभवाचा खजिना मात्र खूप मोठा असतो. प्रत्येकजण आपापल्या बुद्धीने, तर्कसंगत विचाराने आणि अनुभवाने एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आपणच आपल्याला समजून घेत नाही. कधीकधी आपल्याला कोणी नाही समजून घेत, आपण मात्र सर्वांना समजून घेतो. पण जेव्हा आपली वेळ येते आपल्याला समजून घेणारं कोणीच नसतं. असं जेव्हा आपल्याला वाटू लागेल तेव्हा फक्त हळू स्वतःला सांगायचा, मी आहे ना स्वतःला समजून घ्यायला. तसं म्हणायला खूप सोपं असतं, पण प्रयत्न करत राहिलं की एक वेळ अशी येते की नक्कीच जमायला लागते. आपल्याला समजून घेत नाही त्यांना कसं समजून घ्यायचं? खरं म्हणजे माझी जिवलग मैत्रिणींशी बोलताना माझं नेहमी एक वाक्य असते, जी लोक आपल्याला समजून घेतात त्यांना आपले स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि जी लोक आपल्याला समजून घेत नाही त्यांना आपल्या कुठल्या स्पष्टीकरणावर अजिबात विश्वास नसतो. प्रत्येकाला वाटतं आपण आपल्या जागी बरोबरच आहोत, पण समजून समजून केलेला कुठल्याही गोष्टीला जितकी डोकं तितके विचार असतात. नंबर 1, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती म्हणून विषय सोडून द्यायचा. नंबर 2, ते त्यांच्या ठिकाणी बरोबर असू शकतात पण मी सुद्धा चुकीचा नाही. नंबर 3, समजून सांगून सुद्धा जी लोक समजून घेत नाही त्यांना पूर्णपणे समजावून सांगा. तुम्ही तुमचे प्राणपणाला लावले तरी त्यांना त्यांची बाजू खरी मांडायची असते.
नंबर 4, नाणे कुठलेही असो त्याला नेहमीच दोन बाजू असतात. नंबर 5, काही लोक आपल्यापेक्षा वयाने खूप मोठे असतात आणि त्यांचे अनुभव, समज आपल्यापेक्षा नक्कीच मोठी असते. म्हणून आपल्या आणि त्यांचा जनरेशनमध्ये जे अंतर निर्माण झाले ते भरून काढण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्याला एकमेकांना समजून घ्यायला मदत होईल. आपले कितीही बरोबर असले, अगदी तंतोतंत बरोबर असले तरी समोरच्याला सांगावं, हो बाबा तुमचं बरोबर आहे, मला तर काहीच कळत नाही, तू म्हणतोय ते अगदी खरे, असं म्हणून त्याची बाजू खरी करावी. हर कोई मुझे अच्छा समझे ये तो नहीं, पर कोई मुझे गलत ना समझे, पर किसी के आंखों में खटकने में भी मज़े की बात है. कधी कधी आपण सुद्धा खूप जणांना समजून घेण्यात कमी पडतो. जसे की विद्यार्थ्याला ओरडणारे, मारणारे शिक्षक, रागवणारी आई यांच्या बाबतीत जरी वाईट वाटत असेल तरी ते आपल्या फायद्यासाठी आपल्याला रागवतात, बोलतात, म्हणून काही ते आपले शत्रू नसतात. कधी कधी आपल्याला याची जाणीव नंतर होते. जसा तो विद्यार्थी मोठा होतो तेव्हा त्याला कळतं, जर त्यांनी आपल्याला त्यावेळी घाव घातले नसते तर आपण चांगलं घडलो नसतो. आणि टसटस डोळ्यात पाणी येतं. चुका करणं माणसाचा स्वभाव असला पाहिजे, पण त्यातून शिकत जाणे ही आपली विचारधारा नक्कीच असले पाहिजे. माणूस आहे, चुकणारच. पुढे चालत राहा, आनंद घेत राहा, प्रत्येक क्षणाला जीवनाचा आस्वाद घेऊया. चला काहीतरी नवीन शिकूया. मित्रांनो, तुम्हाला ही शक्कल कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथासाठी आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.